अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांच्या नक्की चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करू. तर श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आहे, पण श्रावणामध्ये जे दिवस असतात ते प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे. जसं की श्रावणी सोमवार असेल, नागपंचमी असेल, तसंच स्वामींचा गुरुवार असेल आणि अशा प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे. श्रावण पौर्णिमा तर आत्ता झालेली आहे, तर प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे. तर श्रावण महिन्याच्या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातले त्यात ती जर वर्षातली पहिली मंगळी chaturthi, जिला आपण अंगारकी म्हणतो, आपल्या सगळ्या हिंदू धर्मामध्ये हिला खूप महत्त्व आहे. म्हणून आता ही chaturthi आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, म्हणजे अगदी अतिशय महत्त्वाचा आणि ही सगळ्या गणपती भक्तांसाठी एक मांदियाळी असणार आहे. तर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आपल्या आयुष्यात बऱ्याचशा अडचणी असतात, त्या अडचणी ज्या असतात त्यासाठी आपल्याला एकवीस दुर्वांची आपल्याला ही एक प्रभावी सेवा करायची आहे, जी आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. शिक्षा शिक्षणा म्हणजे विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी प्रत्येक घरातील कर्त्या व्यक्तीने आपल्या महत्त्वाच्या कामासाठी ही सेवा करायची आहे. घरातील सर्वांनी ही सेवा करायची आहे. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, मंगलदायक आहेत आणि सगळ्यांचे छान मंगल करणारे आहेत. त्यांच्या सेवेमुळे आपल्याला विद्याप्राप्ती तर होते, पुत्रप्राप्ती होते आणि त्याचबरोबर आपल्याला जी इच्छा असते ते सुद्धा प्राप्ती होते. म्हणजे आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्यासुद्धा पूर्ण होत असतात. तर गणपती बाप्पाची ही प्रभावी सेवा अशा महत्त्वाच्या दिवशी करायची आहे. तर सर्वांनी ही सेवा संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला संप ही सेवा समजून येईल. तर आपल्याला काय करायचं आहे, मंगळी chaturthi बघा ना, मंगळी chaturthi म्हणजे जे आतुरतेने वाट बघतो, दोन हजार पंचवीसची पहिल्यांदा मंगळी chaturthi आलेली आहे. आणि ह्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून छान आपल्या नेहमीची कामं करून सूर्यनारायणाला अर्घ्य देऊन त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं अर्ध देताना त्या पाण्यामध्ये आणि अर्ध द्यायचं ओम ह्रीम घृणीम सूर्य आदित्य श्री. आपले नित्य कामं आटपून झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा तांदळात घ्यायचे आहे. गळती ठेवा किंवा हाताने तुम्हाला जे पळी पळीने पाणी घालता येत असेल तर पा पळीने पाणी घाला आणि गणपती बाप्पाचा मंत्र म्हणा, ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. आणि तुमची प्रखर इच्छा आहे, तुम्हाला खूप काही गणपती बाप्पाची खूप उपासक आहात, तुम्हाला खूप असं वाटतंय काहीतरी संकट आहे, काहीतरी विघ्न आहे, काहीतरी ते दूर व्हावं, काहीतरी कुठेतरी खटकतंय. लोक बघा चांगले नसतात, चांगले कधीच नसतात. यासाठी तुम्हाला गणपती बाप्पाला एक विनंती करायची आहे आणि संग म्हणजे गणपती अथर्वशीर्ष म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ते तीर्थ लक्षात ठेवा, तुम्ही अभिषेक एकदा करताना एकदा गणपती अथर्वशीर्ष आवर्तन घेऊ शकतात किंवा दोनदा घेऊ शकतात किंवा पाच वेळेस घेऊ शकतात, सात वेळेस घेऊ शकतात, एकदा घेतलं तरी चालते.
ते तीर्थ आपल्या मुलांना द्यायचं आहे. कारण मुलांनी ही सेवा केली तर चांगलंच आहे, पण हे जर तीर्थ मुलांना दिलं, मुलांना आपण हे जेव्हा गणपती अथर्वशीर्ष म्हणू तेव्हा तिथे सोबत बसवायचं आहे, त्यांच्या कानावरती उच्चार पडले पाहिजे. आता मुलांनी जर ही सेवा स्वतः म्हटलं गणपती अथर्वशीर्ष तर त्यांच्या तोंडातनं तोंड वळणी पडतं, कारण की ही सेवा तर रोज करायला पाहिजे. गणपती बाप्पाचा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. श्रावण चतुर्थीला पण तेवढंच महत्त्व आहे. तर त्याचबरोबर श्रावणामध्ये मंगळी chaturthi आलेली आहे, असा दुग्ध शर्करा योग आलेला आहे, त्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मुलं अभ्यास करीत नाही, सारखं शाळेत जायचं म्हटल्यावर घाबरत असतात. त्याचबरोबर ते आपण म्हणतो ना भीती वाटत असते त्यांना, अभ्यास म्हटलं की ते नको नको करतात, खूप जास्त अभ्यास असतो आणि त्यांचा अभ्यास लक्षात राहत नाही. एक्झाम आहे, आपण किती अभ्यास करून घेऊ म्हटलं तरी ते अभ्यासाचं मन लागत नाही त्यांचं, आणि त्यांच्यावर आपण जास्त दडपण देऊ शकत नाही, कारण की आताची परिस्थिती बघताय ना तुम्ही कशी आहे, मुलांना जास्त टेन्शन देऊ शकत नाही. ह्यासाठी ही सेवा खूप महत्त्वाची आहे. त्यांना तुम्ही हे तीर्थ द्यायचं आहे. तुम्ही असं जर असेल आपल्या घरात आपल्या मुलांना जर भीती वाटत असेल तर त्या अभ्यासापासून लांब पळत आहे, तर तुम्ही शंभर टक्के हे अकरा वेळेस गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि ते तीर्थ आपल्या मुलांना द्यायचं. घरातील सगळ्यांनी थोडं थोडं घेतलं तरी चालतं. आता हे झाल्यानंतर गणपती बाप्पाची पंचोपचार पूजा करायची आणि गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण करायचं. गणपती बाप्पाला आवडणारे वस्तू, लाल फूल आवडतं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवडतो. तुम्ही या दिवशी मोदक सुद्धा करायचे आहेत, अकरा मोदक करा, एकवीस मोदक करा. आणि आता ह्या दिवसामध्ये गणपती बाप्पाचे सैन्य खूप वाढलेलं आहे, म्हणजे आपण म्हणतो ना उंदीर मामा खूप वाढलेले असते, पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप वाढलेलं असतं, त्यांना पण एक एक ठेवायचं आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला आवडती ती वस्तू म्हणजे कोणती, तर ती दुर्वा असते. ती दुर्वा ती दुर्वा आपल्याला तीन पानांची एक अशी एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे. एकवीस दुर्वांची जुडी याचा आपल्याला एक बंच करायचा. तो बंच कशाने गुंडाळायचा, लाल धाग्याने. तो लाल धाग्याने गुंडाळायचा. त्याच्या पुढच्या शेंड्यांना हळद कुंकू अर्पण करायचं, मनोभावे गणपती बाप्पाचं चिंतन करायचं, मनन करायचं आणि हे गणपती बाप्पा तुमच्या काय इच्छा आहेत, काय संकट आहे, तुम्ही महत्त्वाच्या कामाला म्हणजे काय जात आहेत, तुम्हाला तुम्ही सगळे सांगू शकतात. आता आपल्याला माहिती नसतं कधी काय महत्त्वाची कामं असतात. मग ह्यावेळेस काय म्हणायचं, बाप्पा माझं ज्या ज्या वेळेस महत्त्वाचं काम असेल त्या त्या वेळेस ते पूर्ण करा, विघ्न दूर करा, जे काही अडथळे येत आहेत ते सगळे दूर करा, तुमची मी मनोभावे सेवा करेल आणि तुमचं ही आवडती वस्तू मी सोबत घेऊन जाईल. लक्षात ठेवा, पुढे हे सांगणारच आहे, पण त्याच्या आधी सेवा काय करायची, तुमच्या काय इच्छा आहे, स्वतःचं घर पूर्ण होण्यासाठी, स्वतःचं गा-, गाडी होण्यासाठी, नोकरी चांगली लागण्यासाठी, विद्याभ्यासात चांगली प्रगती होण्यासाठी कष्ट सगळ्यांना करावं लागत आहे. बाप्पा आणून देणार नाहीये, कष्ट कुणालाच चुकले नाही.
हे सगळं झाल्यानंतर ती दुर्वा घ्यायची, गणपती बाप्पाला डोक्यावर ठेवा, चरणी ठेवा, सगळं चालतं. बाप्पा मनोभावी जी तुम्ही श्रद्धाने ठेवता ना तुम्ही, सगळं चालतं. ते देठ बाप्पाकडे आले पाहिजे. आणि अशा पद्धतीने ते आता दुर्वा सॉरी आपल्या उजव्या हातात घ्यायची, ते अर्पण केल्यावर पुन्हा उचलायची, उजव्या हातात ठेवायची. अकरा एकवीस वेळेस म्हणायचे आहे. बघा, एकवीस वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचंच आहे. आता एकवीस वेळेस का म्हणावं, तर गणपती बाप्पाला एकवीस हा आकडा खूप आवडतो. एकवीस मोदक, एकवीस दुर्वांचा बंच. मग तुम्ही हा दुर्वांचा बंच असतो ना, तशा एकवीस दुर्वा सुद्धा अर्पण करतात. काही काही भक्त असेही असतात. ती एक दुर्वा आपल्या हातात घ्यायची, ती आपल्याला छानपैकी आपल्याला हातात घेऊन ती दुर्वा त्याच्यावर गणपती अथर्व शीर्ष एकवीस वेळा म्हणायचं. हे बघा, पहिल्यापासून पहिल्यांदा जे काही ओम भद्रम कर्णे विष्णुयाम देवा आहे तिथून त वीस पर्यंत वरदमूर्तीपर्यंत म्हणायचं आणि परत शेवटच्याला वीस पर्यंत म्हणायचं. म्हणजे पहिल्या वेळेस म्हटलो आपण तर दुसऱ्यापासून ओम नमस्ते गणपतीपासून सुरुवात करायचं, वीस पर्यंत म्हणायचं. आणि पहिल्यापासून शेवटच्या याला एकवीस वेळेस पहिल्या शांती मंत्रापासून सुरुवात करायची तर ते शेवटच्या शांती मंत्र म्हणजे त्यामध्ये ती दुर्वा येते ना, ती दुर्वाची वरदमूर्ती नमो नमः म्हणून झाल्यानंतर हात जोडून ती दुर्वा तशीच हातात पकडा आणि फलश्रुती म्हणायची आहे आणि ती दुर्वा गणपती बाप्पांच्या डोक्यावर चरणी तुम्ही अर्पण करायचे. लक्षात ठेवा, ही दुर्वा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही ही दुर्वा म्हणजे अतिशय प्रभावी काम करतं. तुम्ही परीक्षा असेल तर परीक्षा असणाऱ्यांनी सोबत घेऊन जाऊ शकतात, इंटरव्ह्यू असेल तर तुम्ही सोबत घेऊन जायचे आहे. आता ही कशी न्यायची हे पण सांगते मी, पण आता ही काय करायची, तुम्ही त्या दिवशी तेच आपल्याला काही वेळाने संध्याकाळच्या वेळेस, आता तुम्ही सकाळी ही सेवा केली तर संध्याकाळी किंवा थोड्या वेळाने एक दीड तासाने ती दुर्वा घ्यायची, लाल कपड्यात ठेवायची, त्याच्यात थोड्याशा गणपती बाप्पाला चरणी लावून ज्या अक्षता असतात गणपती बाप्पाच्या अंगावर टाकलेल्या थोड्याशा अखंड अक्षता त्या दोन चार घ्यायच्या, त्याच्यात टाकायच्या, हळद कुंकू व्हायचं आणि ती सगळी आपल्याला लाल छोट्याशा कापडात बांधायची आणि तो लाल धाग्याने गुंडाळून घ्यायची. ही तुम्ही पुढे तुम्ही शिक्षण जे विद्यार्थी असतात त्यांनी अभ्यास करताना सुद्धा जवळ ठेवायची आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची सेपरेट करा. जर तुमच्या घरात शिक म्हणजे विद्यार्थी पण असेल तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसाठी सुद्धा करा आणि जे काही महत्त्वाच्या कामासाठी आपल्या मह घरातील कर्ते व्यक्ती जात असतात त्यांनी सुद्धा हे करा. स्त्री पुरुष सगळेजण करू शकतात, मुलं मुली सगळेच करू शकतात. विद्यार्थ्यांनी विद्या अभ्यास करताना ही सोबत ठेवायची, परीक्षेला जाताना ही सुद्धा सोबत ठेवायची आणि जे इंटरव्ह्यू देतात त्यांनी सुद्धा ही सोबत घेऊन जायची. गणपती बाप्पाची सेवा खूप प्रभावी आहे, खूप प्रभावी, शंभर टक्के प्रभावी आहे ही सेवा. सगळं म्हणजे एक सांगते, खूप प्रभावी आहे. त्यानंतर जे महत्त्वाच्या कामाला जायचंय, महत्त्वाच्या कामाला बाहेर जाताना आपण ती गणपती बाप्पाला नमस्कार करायचं, लाल फुल असेल तर लाल फुल वाहायचं आणि ती जी पुडी असते ना, आता देवघरातच ठेवणार, तर जे महत्त्वाचे कामासाठी जे असेल त्यांनी देवघरातच ठेवायची. ती पुडी उचलायची, मा बाप्पाला नमस्कार करायचा आणि घरातून बाहेर पडताना उजवा पाय बाहेर ठेवून गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आणि मग जायचं. तुमचं काम शंभर टक्के पूर्ण होणार याची शाश्वती मी देते, कारण की हा अनुभव खूप प्रखर आहे. गणपती बाप्पाची ही सेवा खूप प्रभावी आहे. तर ही सेवा तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता आणि स्वामींच्या आणि गणपती बाप्पाच्या चरणी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ तेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.